Good morning. आज केलं होतं मी बिटाचं सूप. त्याआधी मेरीवाली मॅगी खाऊन आम्ही निघालो देवदर्शनाला आणि मग येताना केला काठियावाडी ढाब्यावर लंच. मग आता ओळखा पाहू कोणत्या देवाला गेलो होतो आम्ही. आणि हो, आता एवढं हेवी खाल्ल्यानंतर रात्री डिनरला काहीतरी लाईटच हवं ना, म्हणून मी केलं हे झटपट होणारं बिटाचं सूप. आयर्न रिच आणि कमी इन्ग्रेडियंट्सनी बनणारं, पोटासाठी हलकं आणि एकदम आरोग्यदायी गरम गरम सूप असं बाहेर पाऊस पडत असताना प्यायला खूपच मजा येते की. त्यासाठी मी बीट, टोमॅटो आणि लसूण एवढं आधी पाण्यामध्ये 3-4 शिट्ट्यांमध्ये उकडून घेतलं. मग टोमॅटोची साल काढून ब्लेंडरमध्ये हे सगळं बारीक करून आता तुम्ही साल ठेवलं तरी चालेल, कारण की नंतर हे सूप गाळूनच घ्यायचं असतं. मग या सगळ्यामध्ये ऍड केलं मीठ आणि थोडीशी साखर आणि मग हे सगळं ब्लेंड करून व्यवस्थित ते गाळून घेतलं, म्हणजे टोमॅटोच्या बिया त्यातून निघून जातील आणि मग खाली गाळून राहतं ते म्हणजे आपलं मऊसर असं सूप. आता ते परत रिहीट करण्याची अजिबात गरज नाहीये, पण त्याला अजून टेस्टी करण्यासाठी तुपाची जिरे घालून मस्तपैकी फोडणी द्यायची. आता या सूप बरोबर लवाश, पापड किंवा खाकरा यातलं काहीही कॉम्बिनेशन करून तुम्ही खाऊ शकता, पण यातलं काहीच माझ्या घरी नसल्यामुळे मी नुसतंच हे सूप. आणि हो, यातल्या जिऱ्याच्या फोडणीची टेस्ट खूपच अमेझिंग येते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा.